दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यात समता परिषद बारा बलुतेदार संघ आणि सकल ओबीसी बांधव यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली. तसेच ओबीसी प्रवर्गात होणारी घुसखोरी थांबवावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. निवेदन देताना उपस्थित कार्यकर्त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ओबीसी समाजाच्या हक्कांवर कुठलाही आघात सहन केला जाणार नाही. ओबीसी आरक्षण हे सामाजिक न्यायाच्या लढ्याचं फलित असून त्यामध्ये कोणतीही तडजोड मान्य नाही असा ठाम सूर यावेळी उमटला.
गेल्या चार पाच दिवसापासून जे मराठी समाजाचं आंदोलन चालू आहे मुंबई येथे, आज त्यांचा जो आरक्षणाचा विषय आहे त्या मराठाला समाजाला आरक्षण मिळावा त्याबद्दल आमच्या ओबीसी समाजाचं कुठलंही दुमत नाही, परंतु आरक्षण देताना सरकारने ओबीसी कोट्यातून न देता ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता त्यांना आरक्षण द्यावा हीच भूमिका आज सर्व ओबीसी बांधवांकडून आहे, याच्या आधी पण होती. हे असंच मी या आज जे काही इगतपुरी तहसीलला निवेदन देण्यात आलं त्याबद्दल तहसीलदार साहेबांना सुद्धा हेच आम्ही सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण देताना स्वतंत्र आरक्षण द्यावं, ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये हीच आमची विनंती आहे. त्याबद्दल आज आम्ही इगतपुरी तहसीलला निवेदन दिलेलं आहे.
या प्रसंगावेळी शिवा काळे, यशवंत दळवी, सिद्धार्थ भामरे, नारायण वळकंदे, बाळासाहेब धुमाळ, सुरेश सूर्यवंशी, अनिल भोपे, संतोष कडू, जितेंद्र बोर, सुमित बोधक, मच्छिंद्र भगत, विक्रम दुभाषे, बाळू मसने, अविनाश झावरे, संतोष खडांगळे, शंकर चव्हाण, संतोष आंबेकर, अजय काशीकर, प्रमोद साळवे, चंद्रकांत आडोळे, रवींद्र तारडे, जगदीश अवाली, सुभाष जाखेरे, मच्छिंद्र बिडवे, संदीप चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.